माननीय आपले राष्ट्रपुरुष गौरव माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांची धाराशिव येथे पहिल्यांदा सभा होत आहे. या सभेच्या निमित्तानं आपण पाहत असाल मागच्या बाजूला माझ्या दिसत की आपण या ठिकाणी मोठा पेंडॉल मारलेला आहे. उद्याच्या सभेसाठी एक लाखापेक्षाही जास्त संख्येने लोक या मतदारसंघातील उपस्थित राहतील अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. आणखीन पहिल्यांदाच पहिलीच वेळ माननीय मोदीजी या ठिकाणी येत आहेत आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये. या अगोदर ते दोन हजार चौदाला तुळजापूरला आले होते, आता दोन हजार चौदा चोवीस मध्ये धाराशिव शहरात येत आहेत आणि एक लोकांचं आपलं हे टार्गेट आहे. या सभेसाठी येणाऱ्या लोकांसाठी आपण पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ॲम्ब्युलन्स या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत, डॉक्टरांची एक मोठी टीम या ठिकाणी आपण ठेवलेली आहे आणि ग्लुकोज डी, ग्लुकॉन डी च्या पद्धतीनं जर कोणाला काही अडचण आली तर याही पद्धतीचं आपण मेडिकल या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीने आम्ही या ठिकाणी हे नियोजन केलेलं आहे. या सभेसाठी माननीय आपले पंतप्रधान जे येत आहेत त्या महायुतीच्या उमेदवार, लोकप्रिय उमेदवार श्रीमती अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी माननीय मोदीजी या आपल्या शहरामध्ये येत आहेत. माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण या सभेसाठी माता, बंधू, भगिनी, युवा मित्र या सर्वांनी बहुसंख्येने, लाखोच्या संख्येने या सभेसाठी आपण उपस्थित राहावं असं आव्हान मी करतो.